रवी पुजारी गँगला मुंबई क्राईम ब्रांचनं मोठा झटका दिलाय...20 वर्षांपासून वॉन्टेड असलेला प्रसाद पुजारीला बेड्या घालण्यात आल्यात...मुंबई पोलिसांना यश आलंय...हत्या आणि खंडणीच्या अनेक गुन्ह्यांमध्ये प्रसाद पुजारी वॉन्टेड होता...2020 मध्ये प्रसादवर अखेरचा गुन्हा दाखल झाला...प्रसाद पुजारीवर रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आलेली होती...एका चीनी महिलेशी लग्न करून तो चीनमध्ये राहत होता...आता 20 वर्षानंतर तो पोलिसांच्या हाती आलेला आहे...रवी पुजारी गँगसाठी मुंबई क्राईम ब्रांचनं हा मोठा झटका दिलाय...20 वर्षांपासून वॉन्टेड होता प्रसाद पुजारी, त्याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत आणि त्याची दृश्य एक्सक्लुझिव्ह zee 24 तासवर आपण पाहतोय...आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आपल्याबरोबर जोडले गेलेत, आणखी माहिती जाणून घेऊया...गणेश, काय नेमकं झालेलं आहे? रवी पुजारी गँगला मुंबई क्राईम ब्रांचनं मोठा झटका दिलाय.
नक्कीच रवी पुजारी गँगला हा मोठा झटका म्हणावा लागणार आहे, कारण की 20 वर्षापासून हा जो प्रसाद पुजारी वॉन्टेड होता, कारण की वेगवेगळे गुन्हे देखील प्रसाद पुजारीवर आहेत. 2020 मध्ये शेवटचा गुन्हा आहे तो मुंबईमध्ये दाखल झालेला होता आणि त्यानंतर पुजारी आहे तो शोध पोलिसांकडून घेत होता. मात्र मुंबई पोलिसांना याची माहिती मिळाली की हा प्रसाद पुजारी आहे एका महिलेबरोबर लग्न करून चीनमध्ये राहत असल्याची माहिती प्राप्त झाली होती आणि त्याच्यानंतर प्रसाद पुजारी आहे याला मुंबई पोलिसांनी काल अटक केलेली आहे रात्री. आज या सगळ्या संदर्भामध्ये आहे ते क्राईम ब्रांच कडून देखील पत्रकार परिषद घेऊन स्पष्टता केली जाणार आहे की हा नेमका कुठल्या कुणाशी संबंधित होता, कशा पद्धतीने याला घेऊन आलेले आहेत, या सगळ्या संदर्भाची माहिती आहे ती दुपारी 1 वाजता क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांकडून दिली जाणार आहे.
ठीक, धन्यवाद गणेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.